तरी मी त्याला बेले नाही, मी तशी त्याच्या मागं आले, ते तसाच पळून गेला. ती उचलून बाहेर पळावली आणि तिघंजण पुढं गेली, एक मागं थांबला होता उमऱ्यात.
परवा रात्री नेमकं काय घडलं होतं?
आत आलेले मला तपासच नाही कधी आली आत. मी झोपलेली होती, तोंडा पांघरून घेऊन झोपलेली, गार लागतं म्हणून. आणि त्यांनी पेट्या बिट्या साईडला मांडल्या बाहेर आणून, देवाचा देवारा चापला आणि मग माझ्या तोंडावरचं पांघरून काढलं आणि ती लाकडाची पेटी आडे लावून ठेवली होती त्यांनी. माझ्या कानातलं कापलं, गळ्यातलं कट केलं आणि कानातल्याला हात लावायला लागले. मग माझ्या तोंड दाबायला लागली. मी लागले आरडायला मोठ्या मोठ्याने, तर तोंड दाबी आणि मग माझे सगळं कानातलं बिनातलं काढल्याच्या नंतर ती बाहेर निघायचा प्रयत्न केला. मी उठले, मला लात मारली तर मी खाली पडले. खाली पडल्यावर त्यांनी पेटी उचलून बाहेर पळावली आणि तिघंजण पुढं गेली, एक मागं थांबला होता उमऱ्यात उभा राहिला. तर मग मला म्हणतो हाणू का तुला एक लात, तरी मी त्याला बेले नाही, मी तशी त्याच्या मागं आले, ते तसाच पळून गेला, कोणाला तपासच नाही लागला. आणि मग यांचा दरवाजा येऊन पुतण्यानी उघडलं. असं झालं.
किती जण होते
चौघजण होते,
साधारण?
एकाच्या तोंडाला मांस नव्हतं. चौघजण आत होती, एक बाहेर वाट्यावर थांबला होता.
पेटीमध्ये काय काय होतं?
दीड तोळ्याचा गंटल बरे म्हणायचा, दोन अंगठ्या होत्या, परत एक नथ होती, परत एक बदाम होता, एवढं डाग त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. पैसे होते तीन हजार रुपये.
रात्री किती वाजता साधारण ही घटना घडली?
एक एकच्या सोमवारात दहा वीस मिनिटं तर माझ्यापाशी धिंगाणा चालला होता त्यांचा.
पंचवीस तारखेला एक वाजता घर घरी चोरटे आले. एक एक दीडच्या सुमारात आमच्या आईवर हल्ला केला. चार लोक होते. आम्हाला कोंडून घेतलं होतं शेजारच्या घरात. तर आईला हाणमार केली व डाग वगैरे घेऊन गेले. कानात जे कानातले होते त्याला कान कट केले. अशा घटना घडली. त्याच्यावर पोलिसांनी लवकरच्या लवकर कारवाई करावी अशी आमची विनंती.
तुम्हाला कसं कळालं की अं, आपल्या इथं चोरी होती?
आपले आम्हाला आईचा आवाज आला दोघा भावांना. आम्ही आतून ओरडलो. आमच्यापाशी एक जण होता, आम्हाला दम देत होता तो. त्याच्यामुळं आम्ही जोरजोराने ओरडलो. त्यानंतर ते पेट्या वगैरे घेऊन तिकडं उसात गेले.
काय काय आय ऐवज तुमचं चोरीला गेलाय?
आईचे गळ्यातलं, कानातलं, परत पेटीत काय होते, अंगठ्या होत्या, तीन हजार रुपये होते, अशा बाकीच्या गोष्टी त्यांनी चोरी गेल्या.